दामिनी पथकाला फुलंब्री तालुक्यामधील बोधेगाव या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा विवाह पार पडणार असल्याची माहिती मिळाली होती. माहितीवरून थेट विवाह स्थळ गाठून विवाह रोखला आणि वधूवराच्या पालकांना समज देत भर मंडपात चालू असलेला विवाह दामिनी पथकाच्या प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी रोखला आहे. पाहुयात.
याबाबत अधिक माहिती अशी की दामिनी पथकास गोपनीय माहिती मिळाली की फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार हद्दीतील बोधेगाव छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचे काल खुलताबाद तालुक्यात ताजनापूर या गावाच्या मुलासोबत विवाह आणि इतर विधी संपन्न होणार होते. याबाबत तातडीने पावले उचलत या विवाहाबाबत अधिक माहिती घेऊन खातरजमा करून विवाह होत असल्यास थांबवण्याचे निर्देश दिले. यावरून दामिनी पथकाचे आरती जाधव या पथकासह बोधेगाव येथे गेले असता तेथे त्यांना विवाहाची तयारी होत असताना दिसले. यावरून त्यांनी तात्काळ मुलीच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यावेळी हे कुटुंब शेतकरी असल्याचं समजलं. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चर्चा करत त्यांनी त्यांच्या मुलीचं वय हे अठरा वर्ष पूर्ण असल्याचं सांगितलं. परंतु पथकातील पोलिसांना संशय आल्याने गावातील जिल्हा परिषद शाळेतून संबंधित मुलीचा प्रवेश निर्गम उतारा हस्तगत केला तर त्यात मुलीचे वय हे सोळा वर्ष असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून मुलीच्या पालकांची विचारपूस केली असता त्यांनी मुलीचे लग्न नात्यातील मुलाशी ठरलेलं असल्याचं मान्य केलं. त्यावेळी दामिनी पथकाचे आरती जाधव आणि चाइल्ड लाईनचे समुपदेशक सचिन दोरडे यांनी बालविवाहामुळे मुलींच्या आयुष्याबाबत होणाऱ्या दुष्परिणामाबाबत आणि कायदेशीर बाबींची संपूर्ण माहिती देऊन पालकांचे आणि नातेवाईकांचे समुपदेशन केले. त्यामुळे आईवडील यांचे मन आणि मतपरिवर्तन होऊन त्यांनी हा विवाह न करण्याचे मान्य केले. याबाबत त्यांच्याकडून चाइल्ड लाईनचे समुपदेशक यांनी बंधपत्र लिहून घेऊन मुलीला बालकल्याण समितीच्या समक्ष हजर करण्यात येऊन त्याचे निर्देशानुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे.